नमस्कार आरोग्य प्रेमीनो, आज आपण चर्चेला घेणार आहोत सेल्युलाईट बद्दल. मांड्या, नितंब, कंबर आणि पोटावर दिसणारी ती खडबडीत बुरबुरीत त्वचा. ही समस्या जास्त करून महिलांमध्ये आढळते. मग याची लक्षणे काय आहेत? संत्र्याच्या सालीसारखी किंवा पनीरसारखी त्वचा. विचित्र वाटतं ना? सेल्युलाइटचे तीन प्रकार आहेत. हा प्रकार सैल असतो आणि चोपताना जास्त दिसतो. हा प्रकार कठीण असतो आणि अनेकदा खेळाडूमध्ये दिसून येतो. आणि एक दुर्मिळ प्रकार, हा पाण्याच्या संचयनामुळे होतो आणि खूप वेदनादायक असू शकतो. पण सेल्युलाइट का होतो? जेव्हा आपल्या त्वचेखालील चरबीचे प्रमाण वाढते, तेव्हा त्वचेच्या तंतूमधून ती बाहेर येण्याचा प्रयत्न करते. कोलेजन तंतूचे नुकसान, हार्मोनल बदल, विशेषतः महिलांमध्ये, हे देखील कारणीभूत ठरते. आणि धोके वाढवणारे घटक विसरू नका: सक्रिय असणे, वाढते वय, अनुवंशिकता आणि अनैसर्गिक जीवनशैली. आता चांगली बातमी, नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घेतल्यास त्याचे स्वरूप नियंत्रित करता येते. म्हणून सक्रिय राहा आणि निरोगी खा. परंतु लक्षात ठेवा, ते पूर्णपणे जाणार नाही. निरोगी राहा, आनंदी राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.